नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे शेतकऱ्यांनी केलेले एक प्रयोग दाखवत आहे. येथे शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये ऊसाच्या पिकासोबत ब्रोकोलीचे उत्पन्न घेतले आणि ते इतक्या प्रकारे ऊस पण इतक्या प्रकारे छान आला आहे आणि ते ब्रोकोलीची पण व्यवस्थित आलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, म्हणजे एकाच शेतीमध्ये दोन दोन प्रकारची पिकं त्यांनी घेतलीत. आणि हे बघा पूर्णपणे ब्रोकोली एक प्रकारे फ्लॉवरसारखं असते, जे हॉटेलमध्ये तसेच जेवणामध्ये सर्रास अलीकडे वापरतात. पुणे, मुंबई, हैदराबाद तसंच अनेक बाकीच्या मोठ्या मोठ्या मार्केटमध्ये हे विकलं जातं. हे अशा प्रकारे जर शेतकऱ्यांनी प्रयोग केले किंवा नवीन काय काय जर प्रयत्न केलात तर त्यांना जर एका पिकामध्ये जर लॉस आला, दुसऱ्या पिकामध्ये त्यांचा तो लॉस भरून निघू शकतो आहे. हे तुम्ही बघू शकता हो का.